नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रातील लाडक्या भगिनींसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा लाभाचा बारावा हप्ता कालपासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, काल पाच तारखेपासून या योजनेअंतर्गत दिला जाणारा लाभ हा वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर या संबंधातील अधिकृत माहिती माननीय आदितीताई तटकरे यांनी ट्विटरवर दिलेली आहे. ज्या लाडक्या बहिणी या योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र आहेत त्या बहिणींच्या बँक खात्यावर कालपासून पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ज्या बहिणींच्या बँक खात्यावर अजूनही पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या बँक खात्यावर आज, उद्या, परवा म्हणजेच रविवार, सोमवार आणि मंगळवारपर्यंत हे पैसे जमा होऊन जातील. तुमच्या खात्यावर हे पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही ऑनलाईन मोबाईल बँकिंगद्वारे किंवा बँकेमध्ये जाऊन तुमच्या पासबुकची प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला हे समजू शकते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा माहिती हक्काची.